नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे गोहत्या बंदीसाठी तरुणांचा सहभाग महत्त्वाचा, दीपक महाराज काळे यांचे प्रतिपादन. राज्यात गोमातेला राजमाता म्हणून महायुती सरकारने मोठा बहुमान मिळवून दिला. गोमातेला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असून प्रत्येक कुटुंबाच्या घरी गोमाता असली पाहिजे. गोमातेचे संरक्षण आणि संवर्धन हिंदू धर्माची संस्कृती आणि परंपरा आहे. केवळ मंदिरातील नंदीच्या मूर्तीचे पूजन करून चालणार नाही, तर जिवंतपणा असलेल्या गोमातेचे संरक्षण देखील फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे गोहत्या रोखण्यासाठी तरुणांनी पुढं आलं पाहिजे, असे आवाहन गोरक्षक आणि श्रीकृष्ण गोशाळेचे गोपालक दीपक महाराज काळे यांनी केलं आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी सातवड या ठिकाणी गोहत्या बंदी व हनुमान चालिसा पठण कार्यक्रमाच्या निमित्ताने काळे महाराज आले होते. करंजी येथील उत्तरेश्वर मंदिरामध्ये करंजी, दगडवाडी, सातवड, भोसे, वैजा बाभळगाव येथील तरुणांना मार्गदर्शन करताना काळे महाराजांनी गोमातेची सेवा करण्याचे आवाहन तरुणांना करत प्रत्येक शनिवारी सामूहिकपणे हनुमान चालिसा करून हिंदू धर्माची संस्कृती आणि परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी तरुणांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं. यावेळी गणेश बुदवंत, विवेक मोरे, प्रदीप अकोलकर, रणजित अकोलकर, नारायण पवार, प्रशांत मोरे, मयूर अकोलकर, शुभम मुटकुळे, महेश अकोलकर, करण मुळे, प्रतीक शिंदे, संकेत वाघ, सुनील भाकरे, विशाल पारे, शैलेश मुरडे, आकाश टेपाळे, रोहन शिंदे, प्रथमेश उदावंत, वैभव क्षीरसागर, नवनाथ आरोळे, सुयोग ढवले, विशाल कराले, निखिल अकोलकर, तुषार अकोलकर, अनिकेत पवार, तेजस काळे, ओम शिंदे, महेश शिंदे, मुन्ना पाठक, सागर वाघ, बजरंग पाठक, योगेश शिंदे, महेश दिलीप शिंदे, योगेश शिंदे, अनिकेत पवार, तेजस काळे, ओम शिंदे यांच्यासह अनेक तरुण यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्योजक सचिन साखरे यांनी श्रीकृष्ण गोशाळेला चारा दिल्याबद्दल त्यांचा देखील दीपक महाराज काळे यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला.
जय गोमाता. आम्ही पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जाऊन खऱ्या अर्थाने धर्माचा प्रचार आम्ही करत आहोत. गोमाता वाचली पाहिजे हा खरा उद्देश आमच्या जीवनामध्ये आहे. गावो विश्वस्य मातरः. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांनी जी शिकवण आम्हाला दिली ती शिकवण खऱ्या अर्थाने आम्ही जीवनामध्ये रुजू करण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रत्येक असणाऱ्या हिंदू तरुणाच्या अंतःकरणामध्ये हिंदुत्व खऱ्या अर्थाने हे जागृत झालं पाहिजे. गायीविषयी श्रद्धा निर्माण झाली पाहिजे. देवाबद्दल धर्माबद्दल अस्मिता निर्माण झाली पाहिजे.
खेडेगावातून परिसरातून एकही गाय आम्ही कत्तलखान्याकडे जाऊ देणार नाही हा निर्धार खऱ्या अर्थाने आम्ही घेऊन हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती प्रत्येक गावामध्ये जाऊन हनुमान चालिसेचा पाठ आम्ही करत आहोत आणि त्या ठिकाणी तरुणांच्या अंतकरणामध्ये एक हिंदुत्वाची ज्योत आम्ही जागृत करण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने करत आहोत. आमच्या गोशाळेच्या माध्यमातून श्रीकृष्ण गोशाळा शिरापूर या ठिकाणी पाचशे गोमातेची सेवा करतो आणि त्या सर्व गायी आम्ही कत्तलखान्यातून सोडून त्या ठिकाणी कसायांना कोर्टामध्ये हरून त्या आम्ही गोशाळेमध्ये आणलेल्या आहेत. आणि मग तोही प्रयत्न खऱ्या अर्थाने आम्ही करत आहोत की प्रत्येक गावागावातून गायी या कत्तलखान्याला न जाता गोशाळेमध्ये कशा येतील असा प्रयत्न आम्ही करणार आहोत. जय श्रीराम. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारने देखील गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. लवकरच गोमाता ही राष्ट्रमाता झालेली आहे. आता पन्नास रुपये अनुदानही प्रति गोशाळेला प्रति गोवंश असा त्यांनी चालू केलेला आहे. त्याबद्दल मी सरकारचे देखील मनपूर्वक आभार मानतो. असंच गायीची सेवा प्रत्येक हिंदूच्या हाताने होती राहो होत राहो आणि घराघरापर्यंत गाय गेली पाहिजे हा आमचा खऱ्या अर्थाने हेतू आहे. गाय गोशाळेत न येता प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये माय म्हणून आई म्हणून गायीची सेवा झाली पाहिजे. माननीय आमदार संग्राम जगताप साहेब यांनी जो अहिल्यानगर जिल्हा गोहत्यामुक्त करतील असा संकेत आम्हाला दिलेला आहे. तर आम्ही आमच्या सर्व गोशाळा महासंघ आणि आम्ही गोसेवक जिल्ह्यातील सर्व त्यांच्या पाठीशी उभे आहोत. कारण की जो कोणी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काम करेल त्यांच्या पाठीशी आम्ही, त्या नेत्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहण्याचा प्रयत्न करू. जय श्रीराम.
पाथर्डी प्रतिनिधी विशाल कराळे.
खास दीपावली निमित्त चला पाहुणं आपल्याला जायचंय, पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये. या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.